स्टँड अप कॉमेडियन कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं रचून ते शो मध्ये सादर केल्याप्रकरणी नव्या वादाला तोंड फुटलं आहे या प्रकरणात कुणाल कामराविरोधात गुन्हा दाखल झालाय तसेच कुणाल कामराच्या विरोधात शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत यावरून कुणाल कामरावर कारवाई करण्याची मागणी शिवसेना पक्षाच्या नेत्यांकडून करण्यात येत आहे दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत मोठा इशारा दिलाय तुम्ही स्टँडअप कॉमेडी करा मात्र अपमानित करण्यात काम कोणी करत असेल तर ते सहन केलं जाणार नाही असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचं कोणालाही अधिकार नाही हे अत्यंत चुकीचं आहे तुम्ही जरूर कॉमेडी करा तुम्ही व्यंग करा पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही हे अतिशय चुकीचं आहे कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे